I News.
Baglan तालुक्यातील चौगाव येथील स्टोन क्रेशर व खाणपट्टा सुरू करण्यासंदर्भात परिसरातील शेतकऱ्यांच्या कोणत्याही ना हरकती न मिळवता खोटे कागदपत्र देऊन शासनाची दिशाभूल करून सुरू केलेले स्टोन क्रेशर बंद करून मशिनरीला सील करावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. चौगाव येथील गट क्रमांक 155 2 557 या क्षेत्रात शिवाई स्टोन क्रेशर व खानपट्टा सुरू करण्यासाठी खोटे कागदपत्र, दस्तऐवज तयार करून क्रेशर सुरू करण्यासंदर्भातील परवानगी मिळवली आहे. सदर परवानगी मिळवताना या क्षेत्राला लागून असलेल्या शेती क्षेत्रात पिके, शाळा व मानवी वस्ती असल्याने यांचे खोटे ना हरकत दाखले व दस्तऐवज तयार केले आहेत. महसूल अधिकाऱ्यांनी जागेवर येऊन कोणतीही पडताळणी न करता क्रेशर सुरू करण्यासाठी परवानगी दिली आहे. यातील सत्यता खोटी असून संबंधित परवानगी रद्दबादल करावी या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर भाऊसाहेब मनोहर सोनवणे, देविदास पंडित शेवाळे, शंकर पंडित शेवाळे, रवींद्र कारभारी मांडवडे यांनी आमरण उपोषण छेडले आहे. सदरचे क्रेशर सुरू झाल्यास परिसरातील शेती क्षेत्र नापीक होतील. क्रेशरच्या आवाजामुळे मानवी वस्तीत भय निर्माण होईल व त्यातून उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येईल, याची महसूल अधिकाऱ्यांनी गंभीरतेने दखल घ्यावी. शिवाई स्टोन क्रेशर व खानपट्टा सुरू करण्यासाठी दिलेली परवानगी महसूल विभागाने रद्द करावी, अन्यथा महिला व शाळेचे विद्यार्थी देखील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तहसील कार्यालयावर उपोषणाला बसतील, असा इशाराही उपोषणकर्त्यांनी महसूल अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
चौगाव गावाचे रहिवासी शेतकरी. आमच्या शेजारी शिवाई टोन क्रेशर, आमचा टोन क्रेशर व खानपट्टा टोन क्रेशर गट नंबर 555, खानपट्टा 557 असा असून नेहमी 2005पासनं आमचा संघर्ष चालू आहे. 2005पासनं अर्ज फाटे वगैरे सगळे करून करून बी कुठलाही न्याय मिळत नाही. शेवटी आम्हाला कोर्टातसुद्धा जावं लागलं. कोर्टातून परत त्याला खोट्या परवानग्या 2024मध्ये काढून आत्ता परत त्याने एक महिन्यापूर्वी क्रेशर चालू केलं. कुठल्याही महाराष्ट्र शासनाचे अधिकारी कुठल्याही प्रकारे आमची दखल घेत नाही.
तो काय करतो, कसं करतो, तो म्हणतो की आमच्या बाजूने माझ्याकडे सगळे पैशांमुळे मी सगळे अधिक परवानगी आणतो, अधिकारी माझ्या ताब्यात आहेत, चौगाव ग्रामपंचायत माझ्या बाजूने आहे, असं म्हणतो.
धुळीमुळे, फायरमुळे ते सांगा, शेतीचं नुकसान होतं हे सांगा.
आणि या खडी क्रेशरजवळ आमच्या जमिनी आहेत, बांधालगत खडी क्रेशर आहे, बांधालगत दोन खानपट्टा आहे. रात्री बेरात्री केव्हाही खडी क्रेशर चालू करतो, आम्हाला झोपेतून बी उठवतो आणि काही सांगायला गेलं की तो परत गुंडांची धमकी दाखवतो, पोलीस केस करतो आमच्यावर. तर आम्हाला दिवसभर तिथं बोलवण्यात आलं, दिवसभर आम्हाला तिथं पोलिसांनी थांबून ठेवलं, जाणून बुजून आम्हाला त्रास देतो. आणि अशा प्रकारे आमच्या डाळिंबाचे पिकं आहेत, नुकसान होते. रात्र दुनिया धुळीचा फारच मोठा प्रहार होतो आणि पिकांवर नुकसान होते त्या धुळीची. आणि शेजारी गावात गाव आलं, 600 200-250 मीटरवर गाव आलं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. त्या आवाजामुळे शेतकऱ्यांचं, आपलं लहान मुलांचं शिक्षणावर परिणाम होऊन राहिला. रयत शिक्षण संस्था पण 1000 फुटावर बी नाही, तिथंही पोरांना त्रास होतो आहे. असं प्रकारे बघूनसुद्धा वारंवार आम्ही अर्ज देऊन सगळ्यात हे करून सुद्धा अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. अधिकारी त्याला परवानग्या कशी काही देतात? त्या क्रेशरवर ताबडतोब सील लावण्यात यावं, हीच मी प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.